नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, किती उपकार मानू गुरुचे कळत नाही मला, किती उपकार मानू गुरुचे कळत नाही मला, कळत नाही मला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्वी आहे. आज पाच सप्टेंबर आहे. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात आणि आपल्या कलागुणांना वाव देखील देतात. ते आपल्यावर आपल्या आई वडिलांप्रमाणेच चांगले संस्कार करतात. तुमच्यासारखे चांगले शिक्षक आम्हाला लाभले याचा आम्हाला अभिमान आहे. आज आपण आपल्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त वंदन करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.